नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. विधान परिषदेची निवडणूक कशी मस्त पार पडली. महायुतीचे सर्वेसर्वा म्हणजे देवेंद्रजी फडणवीस यांनी विरोधकांना अक्षरशः धोबी पछाड मारली आणि आपली ताकद दाखवून दिली. वा उस्ताद वा एवढंच म्हणण्याचं आता बाकी आहे आणि असं म्हणतच सर्वांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केलेला आहे. या आघाडीला आणि त्यांच्या नेत्यांना घाम फोडून शेवटी या निवडणुकीत फडणवीस यांनी धोबी पछाड मारली आणि आपणच उस्ताद असल्याचं सिद्ध केलं आहे. फडणवीस यांच्या परफेक्ट नियोजनानं विरोधक तर तोंडावर पडले, पण त्यांना काय करावं हे सुधरेना अशी अवस्था आहे. बरं, नियोजन तर किती परफेक्ट असावं. भाजपच्या सर्वच्या सर्व पाच उमेदवारांना समान सव्वीस मतं पडली, म्हणजे तेवीसपेक्षा तीन जास्त. आणि भाजपच्या या पाच उमेदवारांसहित महायुतीच्या सर्वच्या सर्व नऊ उमेदवारांना धडाकेबाज विजय मिळाला आहे. अजितदादांच्या पक्षाकडे चाळीस आमदार असताना त्यांच्या पारड्यात सत्तेचाळीस मतं. कळलं का उस्तादाचा डाव कशाला म्हणतात ते? पहिल्या पसंतीची मते पाहिली आणि त्याचा अभ्यास केला तर महाविकास आघाडीची किमान आठ मते फुटली आहेत बरं का. या व्यतिरिक्त ओवैसीचे दोन आमदार हे महायुतीच्या पाठीशी उभे राहिले आणि हितेंद्र ठाकूर, बच्चू कडू यांनीही भाजपलाच मदत केली. महायुतीकडे एकूण दोनशे तीन आमदार आहेत, पण प्रत्यक्षात दोनशे चोवीस मतं त्यांना पडली. हा आहे फडणवीस यांचा करिश्मा. शेवटचा विजय मिळवण्यासाठी या उबाठा गटाचे जे मिलिंद नार्वेकर आणि sharad pawar पुरस्कृत गटाचे जयंत पाटील यांना झगडावे लागले. त्या दोघांच्यातच मारामारी सुरू होती. ही खरी ताकद. महाविकृत आघाडी म्हणजे मित्रपक्षांसाठी बर्म्युडा ट्रँगल आहे बरं का, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. स्वार्थासाठी मित्रपक्षांना सोबत घ्यायचं आणि गरज संपली की लाथ मारून दूर करायचं, हेच त्यांचं धोरण आहे. हे कालच्या निवडणुकीवरून पुन्हा एकदा स्पष्ट झालं.
स्वाभिमानीचे नेते राजू शेट्टी, शिक्षक भारतीचे कपिल पाटील आणि आता शेकापचे जयंत पाटील यांना या आघाडीनं पद्धतशीरपणे संपवलेलं आहे. मित्रपक्षांना भस्म करणारा हा महाविकृत आघाडीरूपी भस्मासूर लवकरच स्वतःला भस्म करून घेणार अशी टीका युतीच्या नेत्यांनी केली आहे आणि एका अर्थाने ते खरंच आहे.
ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी.
माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, कुणाची तरी घटली, कुणाची किती फाटली. कुणाची तरी घटली, कुणाची किती फाटली. ऐका तर, परिषदेच्या आखाड्यात महायुतीनं बाजी मारली, बढाया फेका टाकणाऱ्या बिघाडीला धूळ चारली. देवाभाऊच्या मॅजिक पॅटर्ननं पुन्हा पिसं काढली. थोबाड तर फुटलं, नानाच्या नावानं पावती फाडली. मीडियासमोरचे कागदी वाघ मांजरांचे अड्डे बनले. एकमेकांच्या नावानं चक्क कबरीसाठी खड्डे खणले. सर्वांचा प्रिय हा मिलिंद तिथं पडता पडता वाचला. बिघाडीच्या धैर्याचा रस्ता पाऊस नसताना खचला. बारामतीच्या काकांनी टाकलेले तिढे कोडे नाही सुटले. ऐका, बारामतीच्या काकांनी टाकले तिढे कोडे नाही सुटले. बघा नादी लागले ते राजकारणातून कायमचे उठले. काकांनी उभे केले खरे, पण मतांचे गोलमाल झाले. लग्नाआधीच शेकापच्या नशिबी मात्र वैधव्य आले. तर मंडळी, ही होती माझी आजची vatratika. आपल्याला आवडली असेलच. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया. मनापासून धन्यवाद.